Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth Gurudev Datta Satnamo आदेश. महाराज, आपण स्वामी स्वामी महाराजांच्या दत्त गाणगापूरमध्ये दत्त महाराजांच्या दिव्यभूमीत आलो आहे महाराज. तर एक मनात प्रश्न होता, तो तुम्हाला विचारायचा आहे मला. आपण जेव्हा सगळे भरपूर आधी शिष्य परिवार आणि स्वामी सेवेकरी मिळून आपण सगळे इथे गाणगापूर यात्रेला होतो आलो होतो, गाणगापूर अक्कलकोट यात्रेला आलो होतो, तेव्हा महाराज आपल्या बंधूंना पॅरालिसिसचा झटका मारला होता अ, अक्कलकोटमध्ये.
हां हां
तर अ, तेव्हा अ, शक्यतो आपण काय करतो, जेव्हा असं पॅरालिसिसचा झटका वगैरे असेल तर आपण एका तासामध्ये डॉक्टरकडे घेऊन जातो, म्हणजे आपण ट्रीटमेंट चालू करतो लवकरात लवकर.
हां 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 हां
पण अ, तुम्ही तसं न करता तुम्ही इकडे गाणगापूरला घेऊन आलेत आपल्या बंधूंना आणि त्यांना अ, इकडे आंघोळ गा आंघोळ वगैरे करून दत्त महाराजांचं दर्शन घेतलं आणि मग आपण डॉक्टरकडे घेऊन गेलात आणि त्या त्यातून अ, त्यामधून ते बरेही झाले.
हं, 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 हं,
तर आम्हाला फक्त एवढं सांगा की एक तो अनुभव सांगा की दत्त महाराजांनी तुमच्या हातून हे कार्य करून घेतलं, तर त्याबद्दल महाराज तुम्ही आम्हाला जरा सांगा.
हं, हं. ठीक आहे. बघा, पहिलं सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश, गुरुदेव दत्त. बघा, माझा माझ्या स्वामींवरती, माझ्या दत्तगुरूंवरती अनन्य भाव आहे. मला माहिती आहे, माझ्या संगती माझा शिष्य परिवार होता, अनेक भक्तगण होते आणि माझ्या देवावरती, माझ्या शिष्यांवरती जे माझ्यावर विश्वास ठेवणारे शिष्य आहेत, जे भक्तगण आहेत, आणि माझा विश्वास माझ्या दत्तगुरूंवरती, माझ्या स्वामींवरती जो माझा आहे. कारण की मी विचार असा काय केला, डॉक्टरांचे डॉक्टर अक्कलकोटमध्ये बसलेले आहेत, तर त्याच्यामुळं थोडंसं मनात भय वाटलं मला त्यावेळेस, कारण की माझा मोठा भाऊ आहे, माझे मोठे बंधू आहेत ते, आता संसार आहे, दोन मुलं आहेत, तर त्याप्रमाणे म्हणलं आता याला तर रात्री झोपेमध्ये त्याला पॅरालिसचा झटका मारला. आणि मला सगळ्या सेवेकरांनी सांगितलं, महाराज तुमच्या बंधूला असं झालं आहे. कारण मी त्यावेळेस एका बाजूला झोपलेलो आणि बाकीचे सगळे एका बाजूला झोपलेले. त्यावेळेस येऊन मला सांगितलं, तर त्यावेळेस थोडंसं मन माझं घाबरट झालं आणि माझ्या डोक्यात एक विचार आला, आता याच्या प्रपंचाचं कसं व्हायचं. आता अक्कलकोटमध्ये आम्ही सर्वजण आलो आहेत, सत्संग झाला, नामस्मरण झालं स्वामी समर्थांचं, दत्तगुरूंचं नामस्मरण झालं, गोरक्षनाथांचं, महादेवाचं नामस्मरण झालं, आणि सगळं झाल्यावरती रात्री अचानक असं का झालं, मला पण थोडा प्रश्न पडला त्याचा. तिथूनच महाराजांना मी प्रार्थना केली. तो पूर्ण त्याला उठता पण येत नव्हतं, एक बाजू पूर्ण बाद झाली त्याची. स्वामी महाराजांना प्रार्थना केली, सगळे बोलले घाई करा महाराज, पटकन घाई करा, एक तासाच्या आतमध्ये जर तुमच्या बंधूला तुम्ही सोलापूरच्या हॉस्पिटलमध्ये नाही नेलं ना, ते सोलापूरचं हॉस्पिटल आहे तिथे स्टेशनच्या तिकडे, ते पॅरालिसवरतीच आहे. तर मी विचार केला ठीक आहे बघूया आपण, पण आता ह्या चैतन्य भूमीमध्ये आहोत आपण सर्वजण, स्वामी समर्थांच्या भूमीमध्ये आहोत, ते स्वामी महाराजच बघतील आता काय ते.
तर सगळी सेवेकरी सगळे शिष्य, महाराज असं नका करू तुम्ही, पहिले डॉक्टरकडे न्या. म्हणलं नाही, त्यांच्या दारात झाले ना तेच बरे करतील. आता माझा विश्वास माझ्या स्वामींवर प्रचंड, म्हणजे माझा प्राण आहे, माझा आत्मा आहे, त्याच्यामुळं मला माहिती आहे माझे महाराज याला बरं करणार म्हणजे करणार, माझा विश्वास आहे. कारण की बघा हे तन मन सर्व स्वामीचरणी वाहून दिलेलं आहे, त्याच्यामुळं माझं सर्व चालवणारे ते माझे महाराज आहेत. त्याच्यामुळे मी त्यावेळेस मला आलं टेन्शन, मी नाही बोलत नाही, ते सत्य गोष्टी आहेत. पण मी एका बाजूने माझ्या आत्मा जो आतला राम आहे त्याला मी प्रश्न केला, जे होईल ते आता स्वामी महाराज बघतील. महाराजांचं त्या सगळ्या मुलांना बोलायला धरा, महाराजांच्या चरणाशी डोकं डोकं ठेवायला लावा. त्याला काय बोलता पण येत नव्हतं, लाळगळ होती तोंडातून आणि दोन्ही एक हात एक पाय काय काम करत नव्हता. मग तिथून दर्शन घेऊन म्हणलं चला गाणगापूरला. तुला महाराज आता डॉक्टरकडे तरी घेऊन चला. म्हणलं नाही, गाणगापूरला जायचं. तर तसंच गाणगापूरला घेऊन गाडीतनं बघा इथं यायला रस्ता चांगला नव्हता त्यावेळेस, तर बरोबर अडीच ते तीन तास गेले आम्हाला, खड्डे एवढे हे ते, त्याच्यामुळं अडीच तीन तास गेले, त्याच्यातच अडीच तीन तास मोडले.
हो.
पोरं बोलले आता याचा भाव काय बरा होत नाही, या महाराजांचा भाव काय बरा होत नाही, आता संपला विषय एंड. कारण की एक तासामध्ये न्यायचं असतं डॉक्टरकडे, ते काय इंजेक्शन देतात, मग रक्ताच्या गुठळ्या त्या काय बारीक होतात, असं काय आहे बाबा ते.
हो बरोबर.
आणि त्या पद्धतीने मग इथं आणलं, म्हणजे याला न्या संगमात डुबकी मारायची. याला संगमामध्ये तीन वेळा डुबवलं पोरांनी, वर आणलं, म्हणजे इथं याला धरून एक एकाने इकडनं हात धरा, एकाने इकडनं हात धरा, याला औदुंबराला, महाराजांच्या औदुंबराला अकरा प्रदक्षिणा मारा.
प्रदक्षिणा महाराज.
आणि ज्या प्रदक्षिणा मारल्या अकरा, त्याला तर शुद्धच नव्हती. ठीक आहे, आता बरेच लोक मला बोलतील अरे महाराज इतका कोण आहे, स्वतःच्या भावाला एवढा पॅरालिसिसचा झटका मारला तरी निर्दयासारखे वागतायत. पण माझा विश्वास माझ्या स्वामींवरती आहे, त्याच्यामुळे मी बोललो ठीक आहे, जे आहे ते स्वामी बघतील. कारण संगमात आंघोळ घातली ना, ते औषध आहे लय मोठं, खूप मोठं औषध आहे ते, लक्षात ठेवायचं. ज्याचा भाव आहे ना त्याला अनुभव एक हजार एक टक्का येणार. आणि औदुंबरला प्रदक्षिणा मारल्या, सगळं झालं, आणि म्हणलं आता डॉक्टरकडे न्यायला. मी महाराजांना बोललो, महाराज आता मला ठीक आहे, आता याचं जे होईल, याच्या संसाराचं काय होईल आता ते तुम्ही पहा म्हणलं. कारण मी असा म्हणलं, मला तुम्ही साधू घडवलं म्हणलं, माझ्या हातात तर काही नाही म्हणलं. आता आता काय तो याच्या संसाराचं प्रपंचाचं तुम्ही बघा आणि याला पण तुम्हीच बघा म्हणलं. माझं काम होतं, मी इथपर्यंत सगळ्या तुमच्या सेवेकरांना इथपर्यंत आणलं, हे तुमचे भक्त आहेत, हे फक्त निमित्त मात्र मी यांच्या संगती आहे, पण सगळं करणारे तुम्ही आहेत, पालन पोषण मारणारे तारणारे सगळे तुम्ही आहेत म्हणलं, आता बघा म्हणलं. आणि मग त्या पद्धतीने महाराजांना अशी प्रार्थना केली आणि योग्य दिशा दाखवा म्हणलं, याला योग्य डॉक्टरकडे नेलं अशा पद्धतीने. चार पाच तास उलटून गेले. मग गाडीतनं त्याला गाडीमध्ये घातलं, तसंच नेलं सोलापूरच्या हॉस्पिटलमध्ये. आता नाव काय मला आठवत नाही, त्याला बराच काळ निघून गेला. तिथं गेल्यावरती तिथं हॉस्पिटलमध्ये नेलं, डॉक्टर ओरडले पण, अरे काय तुम्ही लोक एवढ्या लेट का आणलं तुम्ही याला, पाच सहा तास उलटून गेले आणि आत्ता तुम्ही घेऊन येता, आता हा पोरगा बरा नाही होऊ शकत बोलले, पूर्ण बाद झालाय, त्याला बोलता येत नाही, पूर्ण एक डोळा बारीक झाला, याचा हात बारीक झाला. आणि मग थोडंसं मी महाराजांना तिथनंच प्रार्थना केली, मन मनोभावे, आता ती सांगता पण येत नाही काय कराय, कशी केली का केली. आणि मग सगळी पोरं बोलू लागले, महाराज तुम्ही तर दरबारात बसता, तुम्हाला तर महाराजांनी गादीवर बसवले, मग तुम्ही का काय करू शकत नाही? म्हणलं बाबा मी तर देव तर नाही आहे, पण बघा महाराज काहीतरी करा आता तुम्हीच. आणि त्यावेळेस माझ्या स्वामी समर्थांना दत्तात्रय भगवान म्हणजे स्वामी महाराजच आपले, त्यांना मनोभावे प्रार्थना केली, महाराज ठीक आहे, आता माझी ही सत्व परीक्षाच आहे, ही माझी सत्व परीक्षाच आहे, आता माझाच भाऊ आहे ना, ठीक आहे बोललो, काय हरकत नाही. मी गेलो आतमध्ये, माझ्या खिशात भस्माची पुडी होती, भस्माची पुडी काढली, जो एक हात एक पाय आऊट होता, बोलता येत नव्हतं, डॉक्टरनी गॅरंटी दिली नव्हती, फक्त भस्म घेतला. बघा आपण संगमापाशी बसलोय, माझ्या अंगावर काटा येतोय, हे जे मी बोलतोय ना माझ्या अंगावर काटा येतोय. भस्माची पुडी, मी फक्त निमित्त मात्र आहे, भस्माची पुडी घेतली, त्याच्या हाताला लावली, तोंडाला लावली, कपाळाला लावला भस्म, पायाला लावला, आणि फक्त त्याच्या अंगावरनं मी अकरा वेळा हात फिरवला, गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त असं म्हणून अंगावरनं हात फिरवला, त्याचा हात आपोआप वरती झाला, हात आपोआप वरती झाला, पाय वरती व्हायला लागला, सगळे डोळे, डॉक्टर पण हरबडले, कसं काय होऊ शकतं बोला डॉक्टर, हे काय मी नाही केलं, ही महाराजांना प्रार्थना केली. आणि फक्त सगळ्यांचं म्हणणं होतं महाराज तुम्ही काहीतरी करू शकता, आता मी तर देव नाही म्हणलं, जर माझी भक्ती खरी असेल तर महाराज देतील अनुभव, कारण की त्यांच्या दारात झाले नाही हे, मग स्वामी बघतील ना, औषध तर तेच आहेत ना. मग त्यांचा भस्मच औषध झाला, भस्म लावला, त्याला हाताला धरलं दोन पोरांनी, उठ बोलले, त्याला उठवलं मी, उभं रा उभं केला, त्याचे डोळे बिळे उघडायला लागले, तोंड सरळ झालं आपोआप, आणि बोललो पाच उठ्या बशा काढून दाखव, पाच उठ्या बशा काढल्या, हात वर वर व्हायला लागला. मग डॉक्टर बोलला आम्हाला डिस्चार्ज पाहिजे, आम्हाला सोडा. डॉक्टर बोला अहो आता काय पैसेच उकळायचेत, म्हणलं नाही आम्हाला ठेवायचा नाही आहे. डॉक्टर बोला आता यांचा तर पेशंट चालायला लागला, आपण काही बोलू शकत नाही आता, म्हणलं डिस्चार्ज द्या. त्याच्यात त्यांनी केला तीस एक हजार बिल केला एका दिवसाचा, असं काय हरकत नाही बोललो, तुम्ही द्या, कारण मला माझ्या महाराजांनी बरं केला, विषय संपला तिथे. मग उचलला, स्वतः ॲम्ब्युलन्समध्ये घातला त्याला, स्वतः पायी गेला, स्वतः पायी गेला, ॲम्ब्युलन्समध्ये बसला, स्वतः झोपला त्याच्यावरती. शिवाय तिथून उतरून आम्ही मध मध्य मध्यभागी एका हॉटेलवर थांबलो, स्वतः उतरला, स्वतःच्या हाताने जेवला. जो बाद झालेला पोरगा आयुष्यात उठू शकत नाही, बाद झालेला पोरगा त्याला महाराजांनी उठवला.
मी फक्त निमित्त मात्र आहे, मी फक्त निमित्त मात्र, फक्त माझ्या हातातनं ते फक्त महाराजांनी करून घेतलं. आता हे चार लोक उभे आहेत म्हणून चल कर, महाराज तर स्वयं येऊ शकत नाही. अरे आओ, कोटी सूर्याचं तेज आहे ना, फक्त एक तू फिरो निमित्त मात्र, बाकी मी बघतो काय करायचं ते. हे माझ्या मनाचं बोलतोय मी, पण अशाच अर्थाने आपण समजूया. त्या पद्धतीने महाराजांनी केलं. तिथून मग हॉस्पिटलला नेलं, मग तिथं आपण शीळ फाट्याचं हॉस्पिटल आहे, शीळ फाटाच बोलतो आपल्या पनवेलच्या ठिकाणी, हां त्या पनवेलच्या ठिकाणी तिथं नेलं, तिथं ट्रीटमेंट केली, पण तो डॉक्टर पण फेल झाला त्याच्यावरती.
पनवेल पनवेल.
तो नशेच्या गोळ्या द्यायला लागल्या फक्त झोपून, त्याला तिथून पण हलवला त्याला, मला जा घरी बोलला, आता आपोआप बरा होशील म्हणलं तो. अरे एक महिन्यात पूर्ण क्लिअर झाला, ऑलरेडी तो चालायलाच लागलेला तिथे.
हो महाराज.
त्याच्यामुळे तर मला माझ्या महाराजांचा विश्वास होताच, महाराजांचा ऑलरेडी चालायला, मला आता बरा होणार आहे, कारण की औषध संगम होतं. काय होतं?
हो महाराज.
भीमा अमरजाचा संगम आहे, औषध संगम आहे, विभूती औषध येते पण मोठं आयुर्वेदिक औषध आहे, त्याचा लेप लावला बरा झाला ना. कारण त्याला काय बोलतात? अनन्य भाव. काय बोलतात? विश्वास आणि श्रद्धा, तरच या गोष्टी घडतात, अन्यथा घडत नाही. ते महाराजांनी करून दाखवलंय. गाणगापूरचा महिमा खूप सिद्धभूमी आहे. महाराज अनवाणी फिरलेले आहेत आणि महाराज इथेच बसायचे. आता आपण खाली बसलोय आणि महाराज वरती औदुंबर आहे, अनेक लोक प्रदक्षिणा मारतायत. त्या पद्धतीने महाराज आत्ता पण बसले असतील, ते ऐकतायत महाराज सगळं, आणि आपला अनुभव हा सत्य आहे, कारण की स्वामी महाराजांनी बरा केला माझ्या भावाला. आज माझा भाऊ काम करतोय, त्याची फॅमिली पोचतोय, सगळं काय सुरळीत चांगलं चा चाललंय, सगळं छान चाललंय. ही फक्त माझ्या स्वामी समर्थांची, दत्तात्रय भगवान श्री स्वामी समर्थांची कृपा. म्हणून प्रत्येक भक्तांना माझं एकच सांगणं आहे, जे जे दत्त स्वामी भक्त आहेत, नाथ भक्त आहेत, त्यांनी अनन्य भावाने स्वामींना शरण जावा. तुमच्या कुठल्याच अशा अडीअडचणी नाही ते माझ्या माझे महाराज सॉल्व करू शकत नाही. अहो महाराजांसाठी महाराजांसाठी सगळ्या अशक्य गोष्टी आहेत, शक्य करतात त्या, पटापट करून घेतात. अशक्य काहीच नाही त्यांच्यासाठी, सगळ्या शक्य आहेत, ते असेच करून घेऊन जातात. फक्त आपला भाव तेवढा शरण पाहिजे. आणि तो अनुभव मला एवढा प्रचंड अनुभव आला ना, तर मी आजही कधी कधी मला ती माझ्या भावाची आठवण येते, डोळ्यात पाणी येतं माझ्या. काही झालं तरी बघ, ह्या जन्मात आम्ही भाऊ आहोत, मा ह्या कुळात मी जन्म घेतलेला आहे, पण माझ्या महाराजांनी माझा शब्द पडून दिला नाही. आणि माझ्या गुरूंनी जो शब्द दिला, तुझा शब्द पडला त्या दिवशी माझा पडला, तो अजून पण माझ्या कानावर कानावर येतोय. ही काय माझी अनुभूती होती आणि हीच माझ्या स्वामींची कृपा होती.
अशा काही गोष्टी घडतात. असो, Shri Swami Samarth.
Swami Samarth Maharaj.
Swami Samarth.
धन्यवाद महाराज. आपण जो आता अनुभव सांगितला, एकदम जिवंत अनुभव, अंग एकदम भरून आलं आणि अंगावर काटा पण आला महाराज. तो जे जो दिव्य अनुभव सांगितला तो. तसंच महाराज, माझ्या मनात अजून एक प्रश्न आहे, एक माझ्या मनात विचारायचं आहे तुम्हाला, जो गाणगापूरला दत्त महाराजांच्या मंदिरात गाभाऱ्यात ज्या दि निर्गुण पादुकांचं अदृश्य रूपात जे दर्शन झालं त्याबद्दल पण तुम्ही म सांगावं ही माझी इच्छा आहे महाराज. विनंती आहे तुम्हाला, ते तुम्ही सर्वांना सांगावं महाराज.
ठीक आहे. ही पण स्वामी महाराजांची आणि दत्तात्रय भगवानांचीच लीला आहे. बघा, माझं महाराज माझ्याकडनं माझे गुरु काही साधना करून घेत असतात. रोज माझी साधना चालते, त्याच्यामध्ये महाराज असे अनुभव देत असतात. तर तुमची इच्छा तुमच्यासमोर मी अनुभव मांडतो. बघा, मी माझ माझी साधना झाली, साधना झाल्यावरती रात्रीच्या वेळेस म्हणजे असं पहाट पहाटच समजा महाराजांची तीन वाजता पूजा चालू होते, तीन साडेतीनच्या टायमाला काहीतरी पूजा चालू होते. तेव्हा अचानकच असा काही साक्षात्कार दिव्य दृष्टांत झाला मला. तर मी असं नाही कुठं चालत चाललो, डायरेक्ट असं मंदिरासमोरच उभा, मंदिरामध्येच दत्त महाराजांच्या. आणि पहाटेच्या वेळेस पूजा चालू होती महाराजांची, पादुका अशा समोर, महाराजांचे मुकुट बाहेर काढलेले, निर्गुण पादुका, ते रक्ताचे गोळे तसेच महाराजांचे निर्गुण पादुका सगळं सगळं समोर समोर मांडलेलं. आणि मी गाभाऱ्याच्या बाहेर होतो आणि ती छोटीशी खिडकी बघा अशी आपण पाहतो, डोकून त्याच्यात पाहतो ना, त्या खिडकीमधून मी डोकून दर्शन घेतलं तसं.
हो महाराज, हो महाराज.
पण तिथला एक ब्राह्मण आला, तो म्हणाला, अहो तुम्हाला तर डायरेक्ट आतमध्ये जायची आज्ञा आहे, तुम्ही कशाला बाहेर दर्शन घेता, तुम्ही या बाजूने या. बोलले, काय बोलले, हा दुसऱ्या बाजूने या. आता पहाटेची वेळ, मला स्वप्न बिप्न काही वाटत नाही, म्हणजे जिवंत असं वाटतंय. म्हणजे मी म्हणजे असं वाटत होतं मी काय ट्रेननी चालू काय इथे, आणि समोर उभा आहे आणि महाराज असे दाखवत आहेत मला. आणि मी बाजूनी गाभाऱ्यातनं गेलो, आतमध्ये गेलो, तर अशी महाराजांची पंचधातूची मूर्ती छोटीशी एवढी एवढी, आणि असे महाराजांच्या निर्गुण पादुका, आणि त्या पादुकांचं बोलतात ना मला स्पर्श करायला मिळाला. ते कोणालाही भेटत नाही, त्या स्पर्श करायला भेटला. त्या छोटा छोट्या पण पादुका होत्या, त्यांचा स्पर्श करायला मला भेटला. त्याच्यावर मी डोकं ठेवलं, महाराजांचं दर्शन घेतलं. म्हणजे मला अजून तो स्पर्श जाणवतोय त्या पादुकांचा. मी त्याच्यावर दर्शन घेतलं आणि तिथंच दर्शन घेतल्यावरती परत ते ब्राह्मण मला बाहेर घेऊन आले. काय घेऊन आले? ऐ महाराज बघ, तुझी साधना जर एकदम विश्वासाने गुरूंच्या आज्ञेने जर केली ना, ते असे साक्षात्कार घडतात, तुम्हाला पण घडू शकतात, अनेक साधकांना पण घडू शकतात ते. पण ती फक्त माझ्या गुरूंची कृपा आणि माझ्या इष्टदैवत म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ म्हणजे दत्तात्रय भगवान. माझा विश्वास बोलता मी मला आजही तेच माझा प्राण आहे, माझा आत्मा आहे, सर्व ते करणार आहेत. अरे अशा दिव्य अनुभूती माझ्या महाराजांनी मला खूप दिलेली आहेत. आणि तीच अनुभूती मला साक्षात महाराज बोलतात ना गर्भगृहामध्ये घेऊन गेले, म्हणजे गाभाऱ्यात घेऊन गेले.
आणि त्या गाभाऱ्यात निर्गुण पादुका कोणाला हात लावायला मिळत नाही. लोक काय काय कुठल्या शब्दाने प शब्द वापरतात, काय काय मी ऐकलं पण काना आम्ही पैसे देतो, आम्हाला हात लावू द्या, अमुक करू द्या, पण ते पादुका जिवंत आहेत. पण बोलतात ना, ठीक आहे, मानवदेहात नाही जाम जायला भेटलं मला, पण सूक्ष्म रूपात माझ्या महाराज तिथं घेऊन गेले आणि तिथं जिवंत पादुकांचं मी दर्शन घेतलं आणि इतकं बरं वाटलं ना तुला सांगू ना, एवढं चैतन्य मला वाटत होतं. आणि अक्षरशः आता काय ते शब्दच निघत नाही मुखातनं, बोलतात ना ते एक भक्तीचा भावच तेवढा वेगळा असतो तो. आणि त्या पद्धतीने मी दर्शन घेतलं ते आणि बाहेर आलो आणि बघायला गेलं तर तिथून लगेच गुप्त पण झालो आणि परत माझ्या शरीरामध्ये माझा प्रवेश झाला आणि लगेच जाग आली, डोळे उघडले, उठून बसतोय तर समोर मी घरातच बसलोय, घरातच बसलेलो आहे. हे बघा, महाराज काही करू शकतात. ही स्वामींची कृपा आहे, ही दत्तात्रय भगवानांची कृपा आहे. आणि आज तुम्ही आम्ही स्वामींच्या जवळ बसलेलो आहोत. आज साक्षात गाणगापूरमध्ये आहोत, शिवाय औदुंबरापाशी संगमापाशी बसलेलो आहोत. ही फक्त स्वामी महाराजांचीच कृपा आहे. असा काय मला अनुभव, मी थोडक्यात सांगितला, असा काय मला अनुभव आला आणि तो अनुभव आता मी तुमच्यासमोर मांडला. ते काय जास्त लांबून सांगणं पण योग्य नाही आहे, ते तुमच्यासमोर मी मांडलंच आहे. महाराज काही करू शकतात, कारण की जे अनेक लोकांनी लावले असतील हात तिथं निर्गुण पादुकांना, पण मला माहिती नाही. पण मला माझी इच्छा पण होती, अरे मला कधी या निर्गुण पादुका माझ्या हातात येतील, जे रक्ताचे गोळे बोलतो ना आपण, ते महाराजांनी वरतून असे हात लावले. एक माझं परमभाग्य आहे, माझ्या गुरूंची कृपा आहे माझ्यावरती, माझ्या इष्टदेवताची कृपा आहे, याच्यातच माझं परमभाग्य आहे. ही स्वामी महाराजांची कृपा. Shri Swami Samarth आहे.
Shri Swami Samarth. त्याबद्दल खूप आभार. गाणगापूरच्या ठिकाणी, संगमाच्या ठिकाणी असे अनुभव ऐकायला भेटतात, हा दिव्य अनुभव ऐकायला भेटत आहेत. खरंच आमचं भाग्य खूप आहे महाराज. धन्यवाद महाराज. आदेश महाराज.
आदेश आदेश.
Shri Swami Samarth Maharaj, ओम सतमहादेश.
श्री स्वामी आदेश आदेश.
महाराज, तुम्ही आणि तुमचे गुरु महाराज जेव्हा गाणगापूरला आले होते त्यावेळेला आपण आत्ता ज्या आश्रमात राहतोय त्या आश्रमामध्ये तुम्हाला एक दिव्य अनुभूती आली होती, तुम्हाला एक दिव्य विभूतींचं दर्शन झालं होतं आणि त्यांनी तुम्हाला जी दिव्य अनुभव दिला होता त्याबद्दल आम्हा सगळ्यांना सांगाल का कृपा करून?
ठीक आहे, काय हरकत नाही, सांगूया आपण ते पण, तो पण अनुभव सांगू. बघा, ज्यावेळेस माझे गुरु आणि मी आमचं ठरलेलं गाणगापूरला जायचं म्हणून, त्यावेळेस मी लहानच होतो बरं का. मी दीक्षा घेतलेली गुरूंची आणि त्यावेळेस आपल्याकडे गाडी होती, तर माझ्याकडे पैसे नव्हते गाणगापूरला खरं बोलायला गेलं तर. आणि मला माझ्या गुरूंकडे पैसे घ्यायचे नव्हते, म्हणजे माझ्या गुरूं माझे गुरु खर्च करतील आणि मग मी येईल, कारण की बघ गुरु आई आणि बाप आहे, तर मुलांनी खर्च करायला पाहिजे. त्याच्यामुळं मग मी काय केलं, माझ्या वडिलांनी इंडिका गाडी घेतलेली, ती कंपनीला लावलेली. तर मी विचार असा केला, एक दिवसासाठी कंपनीमधून ती गाडी घ्यायची आणि एक भाडं मारायचं.
आणि घरातनं मग पैसे मागायचे नाही. आणि मी काय केलं, ती गाडी घेतली, एक भाडं लाभलं मला आणि चार हजाराचं मला भाडं मिळालं. आणि ते भाडं मारल्यावरती ते चार हजार भेटले आणि माझे गुरु आणि मी गाणगापूरला आलो. गाणगापूरला आलो, आम्ही मंदिरात दर्शन पहिले संगमात आलो, आंघोळ केली, एक जपधारणा केली, नामस्मरण केलं, मंदिरात जाऊन निर्गुण पादुकांचं दर्शन घेतलं आणि आश्रमामध्ये आम्ही झोपायला गेलो. रात्री दोघंच होतो गुरु शिष्य आम्ही. आणि त्यावेळेस जेवण जेवण झालं, झोपायला आलो आणि माझे गुरु खाली झोपले. तुले तू खाटावर झोप, मला खाटावर झोप झोप म्हणजे झोप येत नाही. म्हणजे ठीक आहे, काय हरकत नाही, कारण की मी माझे माझे गुरु मी लहानपणापासून सांगते आहे, मला माझ्यावरती मुलासारखं प्रेम करतात, त्याच्यामुळं मी खाटावर झोपलो आणि ते खाली झोपले. तर रात असे रात्रीची दीड का दोनची वेळ होती हा का, मी पहाट बोलणार नाही, आहे ते सत्य आहे. दीड दोनची वेळ होती. अचानकच त्या ज्या रूममध्ये आम्ही झोपलेलो तिथं दरवाजा आपोआप उघडला, कडी लावलेली कशी काय उघडली, अचानकच त्याच्यातनं दिव्य प्रकाश आला, असा पांढरा शुभ्र पांढरा शुभ्र आला आणि अचानक अशी जटाधारी योगी माझ्यासमोर उभे राहिले. कोण होते ते माहिती नाही, मी दत्त महाराज पण बोलू शकत नाही, त्यांचं नाव पण मला माहीत नाही, पण जटाधारी मी त्यांना नाव पण विचारू शकलो नाही, लहान असल्यामुळे काय समजलंच नाही तेवढं. तर त्यावेळेस तो माझे गुरु उठून बसले, माझे गुरु उठून बसले, मीही गुरु उठून बसलो. आणि त्यावेळेस त्या योगीने जो काय त्यांच्या हृदयातनं जो प्रकाश निघाला बाहेर, तो माझ्या गुरूंच्या हृदयात गेला. कोणाच्या गेला?
गुरु महाराजांच्या.
हां. तर मी त्यांना प्रश्न केला, तुम्ही जी माझ्या गुरूंच्या हृदयामध्ये शक्ती दिली, काय ती गेली, ती मला पण द्या म्हणलं. लहान असल्यामुळे अज्ञानामध्ये त्याला, अरे तुला काय गरज आहे, तुझे गुरु आहेत ना तुझ्यासाठी म्हणले. काय बोलले? तुझे गुरुच ब्रह्म विष्णू सर्व तेच आहे, तेच बघतील तुझं काय आहे ते, ते तुझ्या आणि माझ्या तुझ्या गुरूंचं आणि माझं कॉन्टॅक्ट येते बोलले.
तुझे गुरु आहे. अच्छा.
आणि ती शक्ती माझ्या गुरूंच्या हृदयात गेली आणि मग ते तिथून गुप्त झाले. आणि मग मला ती जाग आली, माझे गुरु झोपलेलेच होते. गुरूंना उठवलं, गुरु बोलले मला सगळं माहिती बोलले. काय बोलले? ते सगळे दत्त महाराजांची लीला आहे बोलले. काय बोलले?
दत्त महाराजांची लीला.
मी तुझ्यासाठी आहे ना बोलले, असे बोलले तुझ्यासाठी आहे ना, कशाला पाहिजे तुला काही, तिथं विषय कट. म्हणजे बघ, सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास. तुम्हाला कुठंच काय मागायची गरज लागत नाही, ना महाराजांकडे ना कोणाकडे, कारण की महाराजच आपले गुरुच दत्त महाराज आहेत, आपले गुरुच स्वामी समर्थ आहेत, आपले गुरुच नाथ आहेत. हे महाराजांनी त्या दिवशी दाखवून दिलं मला. म्हणजे त्यावेळेस त्यावेळेस मला दाखवून दिलं, ती अनुभूती मला दिव्य अनुभूती आली. आणि मग माझे गुरु बोलले, अरे काय दर्शन घेतलं का नाही त्यांचं? म्हणलं माझी काही हिंमत झाली नाही दर्शन घ्यायची, मी तिथनंच हात जोडले. ठीक आहे बोलले, काय हरकत नाही बोलले. म्हणजे अशा काय दिव्य अनुभूती येत राहतात जीवनामध्ये. म्हणजे मला लहानपणापासूनच महाराजाची काय कृपादृष्टी, त्यांची दयादृष्टी आहे माझ्यावरती, अनेक जन्मजन्मीचे पुण्य आहे, म्हणून या घटना घडतात बरं का.
नक्कीच.
आणि मग हे सगळ्या हे सगळं दृष्टांत झाला. मग मामा बोला झोप आता, काय हरकत नाही. मग झोपलं, सकाळी पाट आली, परत आम्ही स्नान केलं संगमात, मग आम्ही आमच्या मार्गाला निघून गेलो मुंबई ठिकाणी. हे असे काय अनुभव जीवनामध्ये येत राहतात मुलांनो, आणि हे अनुभव सर्वांनी घ्यावे, तुम्ही पण घ्यावे आणि तुम्ही घेतच राहता. तसं काय प्रश्न, तुम्ही माझ्या सानिध्यात आहेत, सगळे स्वामींचीच लेकरं आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला पण तसे दिव्य अनुभूती आलेली आहेत आणि महाराजांचा आशीर्वाद सगळ्यांवरती आहे, त्याच्यामुळे चिंता करायची गरज नाही. पण हे हे जे काय अनुभव आहेत हे आपल्या अध्यात्म मार्गाचा प्रसार प्रचार आहे. याच्यातनं लोकांचा भाव वाढेल, विश्वास वाढेल.
नक्कीच नाही.
याच्यात काय फेक आहे का?
नाही.
काही नाही, कारण आपण महाराजांसमोर बसलो आहे, दत्तात्रय भगवानांसमोर बसलेलो आहे, जिवंत चैतन्य भूमीत बसलेलो आहे, ह्या भस्माच्या भूमीत बसलेलो आहे आपण. आणि महाराज स्वयंभू इथं आहेत. म्हणून कुठल्या इतर गोष्टींकडे लक्ष न देता फक्त स्वामींकडे लक्ष द्यायचं, आपल्या दत्तात्रय भगवानांकडे लक्ष द्यायचं, महाराज काय लीला करतात त्याच्याकडे लक्ष द्यायचं. आपला उदरनिर्वाह चाल चालवणारे, आपलं प्रपंच परमार्थ सगळं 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 खेचून नेणारे तेच आहेत. आपली नैया त्या पार नेणारे, तिकडं नेणारे सगळे स्वामी महाराज. त्याच्यामुळं सगळ्यांनी अनन्य भाव माझ्या स्वामींवर ठेवायचा आणि बिंदास राहायचं, चिंता करायची काही गरज नाही.
नाही. आनंद. होय मग.
आणि तेच आपल्याला तारतात. मी अगोदर माझे दोन अनुभव सांगितले.
होय होय.
कोणी केलं ते?
महाराजांनीच.
महाराजांनी केलं का नाही?
अगदी.
का कुठला डॉक्टर आला?
नाही नाही.
कोण आला नाही? डॉक्टरनी माझ्या भावाला इंजेक्शन पण नाही दिलं. त्याला आता हा नीटच होऊ शकत नाही, त्याला इंजेक्शन तरी काय द्यायचं? बिना इंजेक्शनचा कोण नीट होऊ शकतो का?
नाही, खरं आहे.
पण बोलतात ना, वेळ निघून गेली, पण महाराजांनी बरा केला. फक्त निमित्त मात्र मला घडवलं, फक्त हात फिरवला, उठून बसला. हे का परत परत घडतं का? ती त्यावेळेचीच घटना असते, ती महाराजांना करून घ्यायची असते. कारण अनेक भाविक होते ना, त्यांच्या भक्ताची लाज राखली त्यांनी. ही फक्त आपल्या देवालाच काळजी असते आणि गुरूंना काळजी असते, आणि ती आपल्या स्वामींनी केली, भक्ताची लाज राखली. कारण मी घेऊन आलो ना सगळ्या यात्रेंना, याच्याच भावाला कसं काय झालं, काय वेगळ्या पद्धतीने विचार करणारे लोक असतात.
असतात, खरं.
पण महाराजांनी बोलतात ना, भक्ताला झुकून नाही दिला, दाखवून दिलं सगळ्यांना, हे बघ ही शक्ती आहे. आणि आज ठणठणीत आहे माझा भाऊ.
हो.
ही स्वामी महाराजांची कृपा. बघा, जे मी सांगितलं सगळ्यांनी मनावर बिंबवा आणि असे अनुभव स्वामीचरणी एकच प्रार्थना आहे, तुम्हा सगळ्यांना येवो ही स्वामीचरणी प्रार्थना. परत सगळ्यांना श्री स्वामी स्वामी शिवगोरक्ष आदेश.
सतनमो आदेश महाराज. महाराज, अनुभव ऐकून खूप बरं वाटलं.
हां हां
धन्यवाद महाराज. ओम.
स्वामी समर्थ स्वामी.